मूळव्याधीचा त्रास म्हणजे नक्की काय, मूळव्याध कशी होते आणि मूळव्याध झाल्यानंतर घरच्या घरी कोणते उपाय करू शकता येतात, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. मूळव्याध या विषयावर ऑलरेडी आम्ही दोन तीन व्हिडिओ केलेले आहेत, पण तरी सुद्धा अनेकांनी कमेंट्समध्ये किंवा आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करून सुद्धा सांगितलेलं आहे की मॅडम मूळव्याध या विषयावरती आम्हाला अजून थोडंसं मार्गदर्शन करा. तर मूळव्याध म्हणजे नक्की काय, तर बऱ्याचदा आमच्याकडे पेशंट आल्यानंतर असं सांगतात की आम्हाला मूळव्याध झालेली आहे, पण खरं तर मूळव्याध ही नुसतं पाईल्स आहे का तिथे फिशर, फिस्टुला असे दोन तीन प्रकारचे व्याधी असतात. म्हणजे फिशर म्हणजे ज्याला चीर पडणे, पाईल्स म्हणजे ज्याला मूळव्याध आणि फिस्टुला म्हणजे भगंदर, हे असे तीन प्रकार असतात. त्यामुळे मुळात फक्त संडासच्या जागेतनं रक्त पडणं, संडासला जोर करावा लागणं किंवा तिथे दुखणं आणि त्याच्यानंतर तिथे काहीतरी मांसल भाग लागणं म्हणजे मूळव्याध नाही. त्यामुळे तुमच्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन आधी तुम्ही हे तपासून घ्या की तुम्हाला पाईल्स म्हणजे मूळव्याधच आहे का फिशर म्हणजे नुसती चीर पडली का फिस्टुला म्हणजे भगंदर म्हणजे तिथे एखादा फोड येऊन तिथे पस म्हणजे पू तयार होऊन तिथे इन्फेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आधी तुमच्या वैद्यांकडे जाऊन हे तपासून घ्यावं लागेल की खरंच तुम्हाला पाईल्स आहे, फिशर आहे का फिस्टुला आहे. ठीक आहे. याच्यानंतर सगळ्यात विचारला जाणारा प्रश्न म्हणजे आम्हाला पाईल्स कसे होतात किंवा पाईल्स मूळव्याध कशी होते, तर त्याची अनेक कारणं आहेत आणि सगळ्यात पहिलं बेसिक कारण जे कोणाच्याही लक्षात येत नाही ते म्हणजे इनडायजेशन. जेव्हा तुम्हाला खाल्लेलं पचतच नाही तेव्हा तुमच्या अग्नीवरती म्हणजे तुमची जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे त्याच्यावरती खूप प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे मग पोट साफ न होणं किंवा शौचाला खूप कडक होणं, जोर करावा लागणं, हे जेव्हा सतत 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 काही महिने चालू राहतं, काही आठवडे, काही महिने किंवा काही वर्ष, त्यानंतर तिथल्या ज्या गुद भागातल्या ज्या पेशी असतात त्या पेशींवरती ताण येतो जोर करून करून सतत सतत आणि त्या सुजतात आणि त्या गुदस्थानाच्या असलेल्या पेशींना आलेली सूज म्हणजे मूळव्याध, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. मग जेव्हा ही सूज खूप प्रमाणात असते किंवा त्या सूज आल्यानंतर तिथे इन्फेक्शन सुद्धा होतं तेव्हा मग ते ब्लिडिंग पाईल्स होतात, म्हणजे त्यातनं सतत रक्तस्राव होतो. जेव्हा जेव्हा तुम्ही मोशन्सला जाता, शौचाला जाता तेव्हा प्रत्येक वेळेला तिथून रक्तस्राव होतो. हे कशामुळे होतं तर ते तिथे सूज आली आहे आणि तिथे इन्फेक्शन पण झालंय. मग आता हे टाळण्यासाठी काय करता येईल, तर डाएट मधले काही चेंजेस आणि तुमच्या रुटीन लाईफ मधले काही चेंजेस जर का केले तर तुम्हाला हे थांबवता येऊ शकतं. तुम्ही पूर्ण पाईल्स फक्त औषधाने पूर्ण बरे होत नाहीत, पण पाईल्सची जी ब्लिडिंग कंडिशन आहे की रक्त पडतंय, तिथे सूज आली आहे, तिथे दुखतंय, हे सगळं आपण औषधांनी थांबवू शकतो. त्यामुळे काय करू शकता तर जे ज्यांना हा पाईल्सचा त्रास आहे आणि ज्यांचं खूप बसणं होतं, एका जागी लॉंग टाइमसाठी बसणं होतं, अशा वेळेला तुम्ही तिथे तुमच्या बसण्याच्या जागेवरती चक्क एक कॉटनचा रुमाल किंवा बैठक असते ना आपली, ती बैठक किंवा टर्किशचा टॉवेल अंथरायचं आणि तिथे बसायचं. खास करून कोणामध्ये होतं तर कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जे जॉब करणारी लोक आहेत त्यांचं होतं कसं, ऑफिस असतं सेंट्रलाइज एसी आणि तुम्ही जिथे जी बसता ती चेअर असते रेक्झिनची. आणि तुम्हाला माहिती असेल आपण जेव्हा रेक्झिनच्या चेअरवरती बसतो तो चेअरचा भाग खूप पटकन गरम होतो, त्यामुळे बाहेरच्या वातावरणातला गारवा आणि तुम्ही बसलेल्या ठिकाणी रेक्झिनमुळे आलेली उष्णता याच्यामुळे सुद्धा पाईल्सला सूज येते किंवा पाईल्स निर्माण सुद्धा होतात. त्यामुळे जर तुमची सीट रेक्झिनची असेल तर तिथे एखादा टर्किसचा टॉवेल, एखादी बैठक किंवा कॉटनचा साधा मोठा रुमाल असं जर का तुम्ही अंथरून त्याच्यावरती बसलात तर त्यामुळे रेक्झिनमुळे होणारा जो त्रास तुमचा वाढतोय तो होणार नाही. नुसतंच ऑफिसमध्ये नाही तर काही जण खूप ट्रॅव्हल सुद्धा करतात, म्हणजे कामासाठी असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी. जर का तुम्हाला सतत ट्रॅव्हल होत असेल तर ट्रॅव्हलिंगमध्ये एक किंवा दोन तासापेक्षा जास्ती वेळ जर तुम्ही सीटवरती बसणार असाल तर त्या सीटवर सुद्धा एखादा कॉटनचा रुमाल, पंचा किंवा बैठक किंवा टर्कीसचा टॉवेल टाकून बसायचं, जेणेकरून जेव्हा आपण प्रवास करत असतो बऱ्याचदा एसी व्हेकल्स, एसी वाहनं असतात किंवा नसली तरी विंडो सीट जवळ गार वारा येत असतो, त्यामुळे बाहेरच्या वातावरणातला गारवा आणि सीट जवळ आलेली उष्णता यामुळे सुद्धा पाईल्सचा त्रास होतो. आणखीन एक आहारात करण्यासारखा बदल आहे तो म्हणजे तूप खायचं, भरपूर तूप खायचं. एक लक्षात घ्या, तूप खाऊन कोलेस्ट्रॉल वाढत नाही. चांगलं घरी बनवलेलं तूप असेल किंवा एखाद्या चांगल्या ब्रँडचं तुम्हाला जे तुमच्या नेहमीच्या वापरात आहे असं जर का चांगलं तूप खाल्लं तर त्याने कोलेस्ट्रॉल वाढत नाही, उलट कमी होतो. त्यामुळे गाईच्या तुपाने कोलेस्ट्रॉल वाढतं का यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला तूप खाण्याची भीती वाटत असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी हवं तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामुळे किती खायचं तूप, तर साधारण दिवसभरात चार ते पाच चमचे तूप खायचं. आता मला नुसतं तूप खाता येत नाही अशी जर तुमची तक्रार असेल तर तुम्ही पोळीला लावून तूप खाऊ शकता, भातावरती तूप घेऊन खाऊ शकता. जर दूध प्यायची सवय असेल तर दुधामध्ये सुद्धा एक चमचा कोमट दूध, एक कप, त्यामध्ये एक चमचा तूप असं घालून जर का तुम्ही प्यायला तर त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये जो ड्रायनेस निर्माण झालेला आहे, ड्रायनेस दोन प्रकारचा असतो, एक थंडीमुळे आलेला आणि एक उष्णतेमुळे आलेला. आता हे कसं, तर जेव्हा शरीरातली उष्णता वाढते आणि ते सगळं त्या ड्रायनेसमुळे जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल तर समजा पावसाळ्यात नोटा भिजल्या की बरेच जण त्याच्यावर इस्त्री फिरवतात की ती नोट सुकते, म्हणजे हा उष्णतेमुळे आलेला ड्रायनेस. आणि दुसरा ड्रायनेस तुम्ही थंडीत अनुभवला असेल की तुमची स्किन खूप ड्राय होते, सगळं कोरडं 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 होतं. तर त्याच्यामुळे जर तुमच्या शरीरात वात वाढला असेल किंवा पित्त वाढलं असेल तर त्या दोन्हीमुळे आलेला जो ड्रायनेस आहे तो कमी करण्याचं काम तूप करतं, कारण तूप हे वातशामक पण आहे आणि पित्तशामक पण आहे, त्यामुळे तूप खायला पाहिजे.
पुढचा एक मुद्दा आहे तो म्हणजे ताकाचा. ताकाबद्दल एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्हाला कदाचित माहित नसेल. ताक प्यायल्याने पाईल्स होतो पण आणि बरा पण होतो. आता मी काय बोलते, जर जर तुम्ही नुसतं ताक पित असाल तर ते पाईल्स निर्माण होण्याचं कारण आहे असं आयुर्वेदिक ग्रंथात लिहिलेलं आहे. पण जर त्याच ताकामध्ये तुम्ही सैंधव मीठ एक चिमूटभर घालून ते ताक प्यायलात तर मात्र ते ताक पाईल्सवरचं औषध आहे. त्यामुळे जर तुम्हाला ताक प्यायची सवय असेल तर जरूर प्या, पण त्याच्यामध्ये एक चिमूट सैंधव मीठ घालून मगच ते प्या, म्हणजे तुमचे पाईल्स लवकर बरे व्हायला मदत होईल. ज्यांना सर्दीचा त्रास होतो त्यांनी मात्र तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने किंवा दुपारच्या वेळेला असं ताक घ्यायला हरकत नाही. रात्रीच्या वेळी मात्र ताक प्यायचं नाही. आणखीन तुमच्या डाएटमध्ये काय चेंजेस करू शकता, तुम्हाला सगळ्यांना कदाचित ऐकून माहित असेल की पाईल्स झालेला प्रत्येक पेशंटला जो भेटेल तो सांगतो की तू सुरणाची भाजी खा. तर हो, सुरणाला वज्रकंद असं म्हणतात, कारण सुरण खाल्ल्यामुळे गुदभाग हा वज्रासारखा घट्ट किंवा टणक होतो, म्हणजे त्याची जी स्किन लूज पडणं, तिथे सूज येणं जे आहे ते हळूहळू करून कमी होतं. त्यामुळे सुरणाची भाजी जर का तुमच्या साधारण आठवड्यातनं एकदा, म्हणजे महिन्यातनं एक चार वेळा जर तुम्ही सुरणाची भाजी खाल्ली तर त्यामुळे सुद्धा गुदभागाच्या ज्या पेशी आहेत त्यांना बळ मिळतं आणि तो जो काही फुगीरपणा आलाय, सूज आली ती हळूहळू करून कमी व्हायला मदत होते. आता तुम्ही म्हणाल रोज सुरणाची भाजी करून खाऊ शकत नाही, तर सुरणाच्या काही जण कापट्या सुद्धा करतात. आणखीन एक प्रकार होतो सुरणाच्या बाबतीतला, तो म्हणजे सुरणावलेह. जसा च्यवनप्राश असतो तसाच सुरणापासून सुरणावलेह सुद्धा तयार केला जातो आणि हा सुरणावलेह तुम्ही रोज खाऊ शकता. जसा च्यवनप्राश खातात तसाच रोज सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी एक चमचा सुरणावलेह घेतला तर त्यामुळे सुद्धा पाईल्स पाईल्सचा त्रास कमी व्हायला नक्की मदत होते. पाईल्समध्ये सुरण सुरण झाला किंवा इतर ज्या मी गोष्टी सांगितल्या या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता तुमच्या डेली लाईफमध्ये, जी माझ्या पेशंटला सुद्धा मी सांगते, ते म्हणजे सिट्स बाथ. म्हणजे काय, गरम पाण्यात बसून शेक घेणं. हे कोणी करायचंय, ब्लिडिंग पाईल्स नाहीये, म्हणजे त्या पाईल्स मधनं रक्त येत नाहीये, फक्त दुखणं आहे, मोशन्सला गेल्यानंतर एखाद दोन थेंब रक्त पडतंय, खूप दुखतंय, अशा वेळेला जर तुम्ही रेग्युलर म्हणजे रोज, मी पेशंटला सांगते तसं की आंघोळीच्या आधी तुम्ही आंघोळीसाठी तर गरम पाणी वापरता, तर आंघोळीला जेवढं गरम पाणी वापरता त्याच टेम्परेचरचं पाणी एका टबमध्ये घ्यायचं, त्या टबमध्ये ते पाणी अर्धा टब भरून वगैरे घालायचं, तर काही नाही घातलं तरी चालेल, नुसतं गरम पाणी घेऊन त्याच्यात बसून एक दहा मिनिटं जर का तुम्ही शेक घेतला तर त्यामुळे तुमच्या गुदभागाला जी काही सूज आलेली असते, तिथे जे दुखणं असतं, त्या सगळ्या पेशी सुजलेल्या असतात, त्यांची सूज कमी होते. सूज कमी झाली की दुखणं कमी होतं आणि दुखणं कमी झालं की त्यातनं ब्लिडिंग होण्याचं प्रमाण किंवा त्याची शक्यता सुद्धा कमी होते. त्यामुळे तुमच्या रोजच्या आयुष्यात आंघोळीच्या आधी सिट्स बाथ घेणं किंवा गरम पाण्यात शेक घेणं खूपच सोपं आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करायला हरकत नाही.
आयुर्वेदिक औषधांनी सुद्धा तुमच्या पाईल्सचं दुखणं, त्रास नक्की कमी होऊ शकतो. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना किंवा आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.